हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Celery. Celeryचा मराठीत अर्थ भाजी किंवा कोशिंबीर बनवण्यासाठी उपयुक्त लांब हिरवी किंवा पांढरी देठे असणारी एक वनस्पती होत आहे. Celeryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was fond of celery. दुसरा वाक्य आहे, Chop the celery and add it to the salad. तिसरा वाक्य आहे, Season and add the celery, carrots and onions. चौथा वाक्य आहे, Place the onions and celery seed in a large pan.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.